Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 5 फेब्रुवारी 2025 येत्या बुधवारी दुर्गाष्टमी, बुधाष्टमी आणि भीष्माष्टमी आहे. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. का दिले गेले आहे? कारण एकाच दिवशी म्हणजे दुर्गाष्टमी ही दर महिन्याला येत असते, महिन्यातनं एकदा दुर्गाष्टमी येते, परंतु या दिवशी बुधाष्टमी आणि भीष्माष्टमी सुद्धा आलेली आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. बुधवारी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची असते. तर या दिवशी बुधवार तर आहेच, परंतु बुधाष्टमी सुद्धा आलेली आहे. तर हा दिवस अतिशय सुवर्णयोग मानला गेला आहे. महाभारतातले भीष्म पितामह यांना सुद्धा हा दिवस समर्पित आहे. तर त्यांचा आदर्श आपण समोर ठेवायला हवा. तर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची कोणती सेवा करायची आहे? कारण या दिवशी प्रत्येक दिवशी आपण जेव्हा काही करतो तर त्या देवांचं तत्व हे जागृत होत असतं. तर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची आणि आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, दुर्गा देवीची उपासना करायची आहे. तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही आज चॅनलवर नवीन असणार आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुमच्या घरात एखादी खूप आजारी व्यक्ती आहे, म्हणजे सततचा आजारपण, काही ना काही हात दुखत असेल, पाय दुखत असेल किंवा काहीतरी गंभीर आजार झालेला आहे आणि तो बराच होत नाही, तुम्ही खूप खर्च करत आहात, तर तुम्ही हा एक छोटासा गणपती बाप्पांचा उपाय करू शकता. आता बघा, उपाय करायला तुम्हाला काही पैसे लागणार नाही आहे किंवा तुमचं काही नुकसानही होणार नाही आहे. तर तुम्ही भक्तिभावाने गणपती बाप्पांवर विश्वास ठेवून हा उपाय तुम्ही करू शकता. तर याच्याने काय होईल की जे काही त्यांचा आजारपण असेल ज्यांचा, तर त्यांचा तो आजार बरा होणार आहे. सततचा आजारपण सुरू असतं तर आपण त्याला खूप खर्च करत असतो. तर हा छोटासा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, एक तुम्हाला वाटी किंवा द्रोण घ्यायचा आहे, त्यात तुम्हाला अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहे, कच्चे, त्याला मोड आणायचे नाही किंवा भिजवायचे नाही. आणि त्याच्यात तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. खडा ठेवा किंवा छोटीशी गुळाची भेली येते बघा, ती ठेवली तरी देखील चालेल. आणि त्याच्यात तुम्हाला 5 बेलपत्र ठेवायचे आहेत. ते द्रोण घ्यायचं आहे किंवा ती वाटी घ्यायची आहे. आणि जी आजारी व्यक्ती आहे किंवा जिला गुडघेदुखीचा, हातपाय दुखतात, काहीतरी त्रास आहे, तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला 21 वेळा उतरवायचा आहे. जसं आपण 7 वेळा उतारा करतो बघा, तशा पद्धतीने तुम्हाला 21 वेळा ती वाटी उतरवायची आहे खालून वरच्या दिशेने क्लॉकवाईज. 21 वेळा उतरवल्यानंतर ती वाटी तुम्हाला किंवा ते द्रोण तुम्हाला गणपतीच्या मंदिरात घेऊन जायचे आहे. आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात नेल्यानंतर गणपती बाप्पांचा जो उजवा हात असतो, गणपती बाप्पांचा उजवा हात आणि तुमचा डावा हात, अशा ठिकाणी तुम्हाला पायाजवळ ती वाटी ठेवायची आहे. तिथे ठेवायची, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे त्या आजारी व्यक्तीसाठी जो काही त्रास होत असेल. गणपती बाप्पांच्या भोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. असा छोटासा तुम्हाला उपाय करायचा आहे. बघा, आपल्या मनात जर श्रद्धा असेल तर कोणती गोष्ट आपल्यासोबत होऊ शकते. तर भक्तिभावाने आणि श्रद्धेने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता पोटाचे आजार, आता सगळ्यांना बघा आजकाल पोटाचे खूप आजार होतात. पोट दुखणं किंवा पोटासंबंधित जे काही आजार असतील ते या उपायाने बरे होणार आहे. तर हा सुद्धा गणपती बाप्पांचा प्रभावी उपाय आहे. 41 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता हा उपाय जी आजारी व्यक्ती आहे ती सुद्धा करू शकते, म्हणजे जिला पोटाचे आजार आहेत किंवा तुम्ही दुसऱ्यासाठी केलं, ज्याला पोटाचे आजार आहे त्याच्यासाठी केलं तरी देखील चालेल. तर तुम्हाला 41 दुर्वा घेऊन म्हणजे त्याचा एक बंच करायचा आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आणि त्यांच्या चरणी ती अर्पण करायची आणि त्या दुर्वा तुम्हाला उचलायच्या आहेत आणि उचलून घरी आणायचे. तुमच्या घरात जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या मूर्तीच्या पायाशी तुम्हाला ती दुर्वा ठेवायची आहे, म्हणजे त्यांना अर्पण करायची आहे आणि त्यांना मनोभावे प्रार्थना करा आणि थोडा वेळ ती 5 मिनिटं तशीच ठेवा. त्यानंतर ती दुर्वा तिथून उचलून घ्या. तुम्हाला त्या ज्या व्यक्तीला पोटाचे आजार आहेत, त्यांचं सतत पोट दुखतं किंवा पोटाचे काही आजार असतील त्यांना तुम्हाला त्या दुर्वा खायला द्यायच्या आहे. तर त्या चावून चावून खायच्या आहे आणि त्यानंतर त्यावर पाणी प्यायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. जे काही पोटाचे आजार असतील ते दूर होणार आहेत. अगदी म्हणजे अतिशय प्रभावशाली उपाय आहे हा. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की मी वास्तुशास्त्रज्ञ नाही आहे, तर मी जे उपाय देत असते तर ते आमच्या गुरुजींचे असतात, ते वास्तुशास्त्रज्ञ आहे, त्यांचे उपाय देत असते. आता एक माता लक्ष्मीचा उपाय म्हणजे तुमच्या घरात पैसा टिकत नाही किंवा पैसा येतोय तर तो काही ना काही कारणास्तव निघून जातोय, तुमच्या घरात खूप दरिद्री आले आहे, तुमच्या घरात खूप कटकटी होत आहेत, तुमच्या घरात कुठलंही चांगलं काम होत नाही, तुम्ही करायला जाताय एक पण होतं वेगळंच आहे, तुमच्यावर खूप कर्जाचा डोंगर आहे, खूप म्हणजे आजारपण आहे, खूप दुःखांचा सामना तुम्ही करत आहात, तुमच्या घरात काही चांगली गोष्ट होत नाही, तुम्ही खूप दुःखी आहात, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुमची घरातली लक्ष्मी कुठेतरी निघून गेलेली आहे, तर तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला रात्री 12ला करायचा आहे. तर रात्री 12ला काय करायचं, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेर जायचं, म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर. उंबऱ्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला उंबऱ्याच्या एका साईडला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात 2 लवंग टाकायच्या.
लवंग आपल्याला माहिती आहे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे आणि तुम्हाला उमऱ्याला नमस्कार करायचा आहे, लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आहे आणि तिला तुमची काय समस्या आहे ती सांगायची आहे आणि तुम्हाला परत घरात यायचं आहे. घरात आल्यानंतर तुम्हाला तुमची जी कुलस्वामिनी माता आहे, लक्ष्मी माता आहे, तिच्यासमोर म्हणजे देवघराच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. धूपदीप लावायचा आणि तुम्हाला दुर्गा अष्टमी स्तोत्र याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे पोथी असेल तर त्यात न करा. आणि अजून एक सेवा आहे ती तुम्ही आता तुम्ही म्हणणार की ताई आता रात्री 12 वाजायला आम्ही एवढं करायचं का आम्हाला, म्हणजे आम्ही लवकर झोपतो, सकाळी लवकर उठावं लागतं. सूर्यास्तानंतर तुम्हाला एक सेवा सांगते, म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, 2 लवंग त्यात टाकायचे आणि टाकल्यानंतर धूपदीप लावल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीच्या समोर बसायचं आहे आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम याचं 11 वेळा पठण करायचं आहे. एक वेळा केलं, 2 वेळा केलं, असं 11 वेळा तुम्हाला याचं पठण करायचं आहे. आणि लक्ष्मी मातेला तुम्हाला तुमची काही इच्छा असेल किंवा तुमचं काही संकट असेल ते सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि आता जाता जाता शेवटची आणि सगळ्यात प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगते, तर ती आहे दुर्गा सप्तशतीचा पाठ. एक पाठ तुम्हाला करायचा आहे, तर तो तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता. अतिशय म्हणजे आपल्या कुलस्वामिनी मातेची, आपल्या कुलदेवीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ही. तर तुम्हाला एक पाठ याचा करायचा आहे. एक पाठ करायला तुम्हाला 1.5 ते 2 तास लागणार आहेत. आता प्रश्न हा येईल की ताई एवढी बैठक आमच्याने होईल का किंवा एवढा वेळ आम्हाला एका बैठकीत मिळणार नाही. तर ठीक आहे, काही हरकत नाही. त्यात 13 अध्याय आहेत, तर तुम्ही त्या 13 अध्यायांचं पठण हाफ हाफ करू शकता. म्हणजे तुम्ही सकाळी 6 वाजले, सायंकाळी 7 वाजले असं देखील तुम्ही करू शकता. असं तुम्ही पठण करायचा प्रयत्न. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ अतिशय म्हणजे मराठी भाषेत आहे, सोप्या भाषेत गुरुमाऊलीने करून दिलेला आहे आपल्याला. तर त्याचं पठण तुम्ही नक्की करा आणि करून बघा, त्याचे अनुभव तुम्ही मला सांगा, कारण मला स्वतः त्याचे अनुभव आलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला मी 2 उपाय सांगितले आणि एक लक्ष्मीची सेवा सांगितली आणि एक आपल्या कुलदेवीची सेवा सांगितली. तर ह्या छोट्या छोट्या सेवा आणि हे उपाय नक्की करा. आणि कुठलेही उपाय करत असताना एक म्हणजे आपलं मन शुद्ध ठेवा, कोणाची निंदा करू नका, कोणाविषयी वाईट बोलू नका आणि कोणावर जळू नका. आपण बघा मनुष्य योनी जन्म घेतलेला आहे, जसं तुमचं आहे तसंच माझंही आहे. आपलं हे जे शरीर आहे हे खूप दोषांनी भरलेलं आहे, म्हणून आपण कोणावरही जळत असतो, कोणाची निंदा करतो. तर काय होतं, आपण कुठली सेवा करतो किंवा कुठला उपाय करतो आणि कोणाची आपण निंदा केली किंवा कोणावर आपण जळत असलो तर त्यामुळे काय होतं की आपली ती सेवा फळाला जात नाही. म्हणून या गोष्टी करायचा प्रयत्न करा, तर तुम्हाला नक्की त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही, भले तुम्ही सेवा करा किंवा नका करू. असं नाही की म्हणजे आता सेवा करायची नाही तर नॉनव्हेज आम्ही खाऊ शकतो, तर या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल घ्यायचं नाही आणि शांततेचं वातावरण घरात तुम्हाला ठेवायचं आहे.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही टाईप करू शकतात. आणि ज्याला गरज असेल त्याला हा व्हिडिओ शेअर करा किंवा ओरली ही सेवा सांगायचा प्रयत्न करा. म्हणजे जसा आपला फायदा होतो आहे तर तसा इतरांचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि इतरांचा फायदा झाला, त्यांनी काहीतरी सेवा केली, त्यांच्या आयुष्यात बदल झाले, तर ते बदल आपल्या आयुष्यात सुद्धा होत असतात, जसे माझ्या आयुष्यात होतील. म्हणजे तुम्ही ती सेवा केली तर माझ्या आयुष्यात बदल होतील आणि तुम्ही दुसऱ्याला ती सेवा सांगितली तर तुमच्या आयुष्यात सुद्धा बदल होणार आहे. आणि खाली मी प्लेलिस्ट केली आहे, म्हणजे माता लक्ष्मीची सेवा, महादेवांची सेवा, त्यानंतर भगवान विष्णूंची सेवा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा, दत्त महाराजांची सेवा कशी करावी, तर तुम्ही वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार व्हिडिओ बघू शकता. तर प्लेलिस्ट नक्की चेक करा आणि कम्युनिटीला पण चेक करत चला. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.